नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या आपण हा जो व्हिडिओ बनत आहे महाराष्ट्र होमगार्ड संदर्भात मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे, कारण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत महाराष्ट्र सरकारचे जेवढे पण काही भरती संदर्भातले GR वगैरे असतात, पत्रकं असतात, परिपत्रकं असतात, या संदर्भात आपल्या या BJ Academy YouTube चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर आता सध्या हा व्हिडिओ कोणी बघत असतील तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी याच्या पुढील कोणताही व्हिडिओ बनवला तर त्याची जी काही नोटिफिकेशन असते ती थेट तुमच्यापर्यंत पोहोचते आणि तुम्हाला लवकरात लवकर माहिती मिळण्याससुद्धा मदत होते. मी तुमचा काही जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, आपल्या मुख्य माहितीला आपण सुरुवात करूया. सध्या महाराष्ट्र होमगार्ड जर तुम्ही विचार करायला गेलात तर आपल्या म्हणजे याच्या मागील जे काही महाराष्ट्र होमगार्डचे मी व्हिडिओ बनवले होते त्यावर खूप साऱ्या म्हणजे मित्रांचे, खूप साऱ्या म्हणजे होमगार्ड जवानांचे त्याच्यावर कमेंट्स होते की सर सध्या होमगार्ड जवान जे आहेत त्यांना वेळेवर ड्युट्या भेटत नाहीत. आता सध्या जे पण काही PTC वगैरे करून आलेले होमगार्ड बांधव आहेत त्यांचे काहींचे मला फोन आले, सर अशा अशा पद्धतीनं सर म्हणजे तुम्ही जे तर आता तुम्हाला किंवा तुमच्या म्हणजे मित्रांना वगैरे सध्या ड्युट्या वगैरे चालू आहेत का? पण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, ज्या पण काही मेट्रो सिटी वगैरे आहेत म्हणजे मोठमोठ्या सिटी आहेत, उदाहरणार्थ जर म्हणायला गेला तर पुण्यासारख्या वगैरे, तर यामध्ये कसं असतं जे पण काही म्हणजे होमगार्ड जवान आहेत त्यांना ड्युट्या म्हणजे कसं कुठं ना कुठं भेटत असतात. आणि आता जर विचार करायला गेला तर जेवढे पण काही महाराष्ट्रातील होमगार्ड जवान आहेत त्यांना सध्या फक्त एकच सर्वात मोठी ड्युटी भेटली होती, ती आपली विधानसभा बंदोबस्त. त्याच्यामध्ये त्यांना जवळपास 7-8 दिवसाच्या काहीतरी म्हणजे बंदोबस्त भेटलं होतं आणि त्याच्यानंतर आता जवळपास त्यांना बंदोबस्तच नाही आहे. त्यामुळं जवळपास जे पण काही होमगार्ड बांधव आहेत, नव्यानं भरती झालेले आहेत, ते सध्या नाराज आहेत, कारण त्यांना वाटलं होतं की भत्ता वाढला आहे म्हणजे आपल्याला ड्युट्यासुद्धा भेटतील म्हणजे जास्त, त्याच्यामुळं पगार जवळपास 40,000च्या आसपास पगार आहे, आसपास म्हणतोय मी हं, कारण याच्यामध्ये खूप साऱ्या म्हणजे गोष्टी आहेत मित्रांनो. जवळपास आता जे पण काही काल रात्री म्हणजे भरपूर अशा मित्रांचे फोन आले होते, सर ड्युट्याच नाहीत, ड्युट्याच नाहीत म्हणून. तर मित्रांनो थोडीफार का विना पण मी एक जवळपास तुम्हाला एक आशा आहे म्हणजे जागवण्याचा प्रयत्न करतोय किंवा एक तुम्हाला म्हणजे आनंदाची बातमी आहे. ह्याच्यावर अंमलबजावणी कधी होईल म्हणजे कधीपर्यंत होईल याबद्दल मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, पण एक पत्रक आले जरा चांगलाच आहे. आता बघा आपण पत्रकाकडे वळूया. यामध्ये काय म्हणलेलं आहे त्यांनी पहा, महाराष्ट्र शासन गृह विभाग महासमादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य, बरोबर आहे. जावक क्रमांक वगैरे पाहून घ्या, दिनांक आहे उजव्या साईडला 5 डिसेंबर 2024. यांनी काय म्हणले बघा, प्रति समादेशक होमगार्ड बृहन्मुंबई.
आणि याच्यामध्ये पुढे पहा त्यांनी काय म्हणले, जिल्हा समादेशक याच्यामध्ये होमगार्ड पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, नाशिक, औरंगाबाद, नंदुरबार, जळगाव, उस्मानाबाद, धुळे, जालना, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. विषय काय आहे पहा मित्रांनो, एवढे जिल्हे आहेत आणि याच्यातला महत्त्वाचा विषय काय आहे त्यांचा, महाराष्ट्रातील कारागृहास होमगार्डच्या सेवा उपलब्ध करून देण्याबाबत. आता मी वरती जेवढ्या पण काही जिल्ह्यांची नावं घेतलेली आहे त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कारागृह आहे आणि त्या कारागृहामध्ये होमगार्ड जवानांना ड्युट्या मिळाव्यात म्हणून हा पत्रक आहे. आता सध्या पुण्यामध्ये जे पण काही होमगार्ड वगैरे आहेत किंवा होमगार्ड जवान आहेत त्यांना सध्या म्हणजे जेल पोलीस कारागृहावर त्यांना सध्या ड्युट्या वगैरे दिल्या जातात. तर बाकी महाराष्ट्रातील जेवढे पण काही आता कारागृह आहेत, जेवढ्या पण मी जिल्ह्यांचे नावं घेतलं त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक कारागृहावर होमगार्ड जवान जर घेतले तर थोडंफार आपल्याला म्हणजे ज्या पण काही म्हणजे होमगार्ड बांधव आता जे पण काही आता कॉल वगैरे केले होते, जे पण आता नाराज आहेत की सर ड्युट्याच नाहीत, ड्युट्याच नाहीत म्हणून सांगत होते. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने पत्रक आहे तुमच्यासमोर. आणि खरंच माझी पण शासनाला एक विनंती असणार आहे की सर लवकरात लवकर जे पण काही तुम्ही मध्ये शाळेचा जो GR काढला होता तो लवकरात लवकर जर पास केला तर जी आता सध्या होमगार्ड बांधवांमध्ये बेकारी आहे, कारण की जो जवळून बघतो त्याला समजतंय आणि जे स्वतः मुलं वगैरे जे पण काही आता होमगार्ड जवान आहेत ते सांगतात सर अशा पद्धतीनं सर ही अडचण आहे, सर ती अडचण आहे म्हणून सांगतात. खरोखरच होमगार्ड या पदाकडं जे पण काही आता सध्या जवान आहे तर ते एक आपलं म्हणजे उदरनिर्वाहाचं एक माध्यम आहे ह्या उद्देशाने त्याच्याकडे पाहत आहेत, त्याला निष्काम सेवा. कारण की आता या महागाईच्या जमान्यात असा कोण व्यक्ती आहे की तो निष्काम म्हणून सेवा करण्यासाठी येतोय. तर मित्रांनो निष्काम सेवा ही थोड्याफार पद्धतीने 1-2 तासाची वगैरे करू शकतो, पण दिवस 12-12 तासाचं निष्काम सेवा आणि त्याच्यामध्ये एखादं काम आपण जर कंपनीचं पकडलं असेल तर ते कंपनीचं धडकाम होत नाही. जर इकडचे आपल्याला ड्युट्या कसं त्यांनी वर्षातून किती म्हणजे एकदम तुटपुंजे अशा ड्युट्या असतात, त्याच्यामुळं दोन्हीकडचे कामं मॅनेज होत नाहीत. त्यामुळं माझी शासनालासुद्धा विनंती आहे की लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं शक्य तुम्ही शाळेच्या ड्युट्या का होईना त्यांना कंटिन्यू जे पण काही 365 दिवसाचं तुम्ही सांगितलं होतं त्या पद्धतीनं जर ड्युट्या दिलं तर जे पण काही आता होमगार्ड जवान वगैरे नवीन भरती झालेले आहेत ते ह्या होमगार्ड ज्या पण काही जी पण काही संघटना आहे या संघटनेकडे एक आशेनं पाहतील आणि त्यांचं उदरनिर्वाहाचं माध्यम ते कंटिन्यू सतत चालवत राहतील. तर पुढे पहा संदर्भ काय होता, शासन निर्णयाचा जो काही क्रमांक आहे तो जवळपास 2014 वगैरे त्यावेळी दिले होते. मुख्यालयाचे 2 नंबरला मुख्यालयाचे पत्र क्रमांक वगैरे आहे 2025 11 2024ला दिलं होतं.
पुढे पहा, उपरोक्त संदर्भीय पत्राबाबत कळविण्यात येते की अपर पोलीस महासंचालक व कारागृह महानिरीक्षक पुणे यांनी मागणी केल्यानुसार होमगार्ड तैनात करण्यास दरमहा मान्यता देण्यात येते, बरोबर आहे. तथापि काही जिल्ह्याकडून पूर्ण संख्येने होमगार्ड तैनात करण्यात येत नसल्याचे निदर्शनास येत आहे. अरे बाबांनो, म्हणजे जवळपास विचार करा तुम्ही, म्हणजे पूर्ण संख्येने आता एवढे होमगार्ड जवान घरी बसून आहेत, त्यांना म्हणजे सध्या ड्युट्या नाहीत म्हणून ते फोन करतायत की सर आम्हाला ड्युट्या नाहीत, ड्युट्या नाहीत, आता नवीन भरती झालेली आहेत, थोडंफार तरी तुम्ही बदल करण्याचा प्रयत्न करा, त्याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन पाहिजे. तुम्ही ना प्रॉपर जे वरती जे पण काही अधिकारी लेवलला वगैरे बसलेले असतात त्यांना एक कळकळीची विनंती आहे आपली की सर जे पण काही तुम्ही पत्रक वगैरे काढता त्याच्यामध्ये जे पूर्ण संख्या वाढवून घेत राहा. जेवढे पण काही म्हणजे होमगार्ड जवान आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. जिथं तुम्ही जे पण संख्या असते, उदाहरणार्थ आता एखाद्या ठिकाणी एखाद्या जेलमधनं मागवलेली असते संख्या, तिथं असते 50ची त्यांनी म्हणजे संख्या मागवलेली असते, तर तुम्ही पत्राच्या माध्यमातून त्यांना रिक्वेस्ट करा की सर 50च्या ऐवजी 100 तुम्ही होमगार्ड जवान तुम्ही तिथं तैनात करा, अशा पद्धतीनं. मग त्याच्यापैकी त्यांनी काहीतरी इकडे तिकडे करून थोडेफार वाढवतील, तेवढेच होमगार्ड जवान अजून त्या ड्युटीवर जातील, तेवढ्या होमगार्ड जवानाचं जे काय घर वगैरे आहे ते चांगल्या पद्धतीनं चालेल. ह्यासाठी तुम्ही थोडंसं प्रयत्न करा. तर मग पुढे त्यांनी काय म्हणलेले आहेत पहा, कारण की त्यांच्याकडचं पत्र निदर्शनात येत आहे तरी सदर बंदोबस्ताकरिता ऑनलाईन पद्धतीने तैनात करावेत. सदर होमगार्ड गैरहजर राहिल्यास, बरोबर आहे, गैरहजर जर राहिला, जर त्याला वाटलं की बाबा मला जायला जमत नाही वगैरे असं, तर लगेच जे पण काही अधिकारी लेवलला बसलेले असतात साहेब लोक वगैरे, त्यांनी दुसरी यादी काढून संख्या पूर्ण करावी. आपण म्हणजे ऑफिसकडून जर तुम्ही पूर्ण संख्या त्यांना वेळेवर देत राहिला तर त्यांना पण म्हणजे जे पण काही कारागृह वगैरे असतात त्यांचे पण जे काही अधिकारी असतात त्यांना पण चांगल्या पद्धतीने वाटते की आपल्याला वेळच्या वेळी जसं सांगेल तसं आपल्याला मनुष्यबळ त्यांनी होमगार्ड जवाना त्यांनी पुरवत आहेत, त्यामुळे त्यांनी पण व्यवस्थित प्रत्येक महिन्याला चांगल्या पद्धतीनंच तुम्हाला ती संख्या देतील, जास्त वाढवतील. तसेच जे होमगार्ड गैरहजर राहतील त्या होमगार्डवर शिस्तभंगविषयक कार्यवाही करावी ही विनंती आहे. अशा पद्धतीचं हे पत्रक आहे. तसेच मित्रांनो, काल रात्री म्हणजे भरपूर अशी चर्चा झाली होती की त्याच्यामध्ये अशाच पद्धतीनं हे एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर खूप चर्चा झाली होती होमगार्ड जवानाची की असं आहे सर, तसं आहे, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी वगैरे अडचणी येत आहेत. त्यामुळं जरा तुम्ही लवकरात लवकर म्हणजे हे जे काय आहेत ड्युट्या वगैरे आहेत ते देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला काही वाटलं असेल, काही माहिती विचारायचं असेल तर कृपया करून तुम्ही आपल्याला आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.